नमस्कार मंडळी, मी आहे रोहिणी आणि Foody Rohiniमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर आज आपण ओरिओचे मोदक बनवणार आहोत आणि त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी ओरिओचे चार बिस्किटचे पॅकेट्स घेतलेले आहेत आणि त्यातले बिस्किट काढून घेतलेले आहेत. यानंतर काय करायचं आहे, जे बिस्किटांमधली जे क्रीम आहे ती साईडला करायची आहे, सेपरेट करायची आहे. तर इथे काही बिस्किटांमध्ये ब्राऊन क्रीम आहे तर काही बिस्किटांमध्ये व्हाईट क्रीम आहे, तर ते मी पूर्णपणे सेपरेट करून घेतलेली आहे. यानंतर काय करायचं आहे, तर ह्या क्रीममध्ये आपल्याला दोन चम्मच ड्रायफ्रूट पावडर टाकायची आहे. तर इथे मी पावडर टाकून घेते. हे जे पावडर आहे ते काजू आणि बदामची पावडर आहे, तर त्यामध्ये एक दोन चम्मच टाकून घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित असं क्रीम फेटून घेऊया. तर इथे चमच्याच्या साहाय्याने मी हे व्यवस्थित असं फेटून घेते, एकजीव करून घेत आहे. हे व्यवस्थित अशी फेटली जात नाही आहे, यासाठी मी इथे एक दोन चम्मच दूध टाकलेलं आहे, जेणेकरून क्रीम अशी छान फेटली जाईल. यासाठी व्यवस्थित अशी एकजीव करून घेऊया ही क्रीम. छान अशी मिक्स झालेली आहे क्रीम. ह्या क्रीममध्ये तुम्ही असंच दूधसुद्धा नाही टाकलं तरी चालतं, तुम्ही असंचसुद्धा हे फेटून घेऊ शकता. हे फेटली जात नव्हती यासाठी यामध्ये मी क्रीम थोडंसं दूध टाकलेलं आहे. यानंतर मिक्सर जार घेतलेला आहे आणि जे बिस्किट्स होते ओरिओ त्याचे थोडे थोडे तुकडे करून त्याची पावडर करून घेतलेली आहे मिक्सरला लावून. आणि यामध्ये एक चार चम्मच दूध टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे, हे जे बिस्किटाचं मिश्रण आहे ते मळून घेत आहे. तर खूप छान हे मळून घ्यायचं आहे, अगदी घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे मऊसूद. तर आणखीन एक चम्मच यामध्ये मी दूध टाकून हे छान असं मळून घेते. आणि तुम्ही इथे बघू शकता खूप छान हे मळलं गेलेलं आहे, अगदी मऊसूद गोळा तयार झालेला आहे. तर हे जे बिस्किटाचं मिश्रण आहे ते ते मोदक बनवण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे. तर आपण मोदक बनवायला घेऊया. या अगोदर जे साच्याला आहे, मोदकचा साचा आहे, तर त्याला आपण तूप लावून घेऊया, जेणेकरून जे मोदक आहेत ते चिकटले जाणार नाहीत साच्याला यासाठी. तर इथे मोदक बनवायला घेऊया. थोडा गोळा त्या साच्यामध्ये टाकायचा आहे आणि असा स्प्रेड करून घ्यायचा आहे सगळीकडे.
तर त्यामध्ये जे आपण हे बनवलेलं आहे क्रीम ते फेटून घेतलेले आहे, तर ते क्रीम टाकूया त्यामध्ये. यानंतर बंद करून घेऊया. आणि खूप इझिली हे मोदक निघले जातात आणि तुम्ही इथे बघू शकता खूप छान आकारसुद्धा आलेला आहे आणि अगदी चॉकलेट मोदक सारखे हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तसेच दुसरासुद्धा बनवून पाहूया, दुसरासुद्धा खूप इझिली निघेल. आणि तुम्ही इथे बघू शकता यामध्ये क्रीम भरूया आणि हा सुद्धा मोदक बंद करून घेऊया. हा सुद्धा मोदक खूप इझिली निघला जाईल, कुठेही चिटकत वगैरे नाही आहे आणि अगदी कमी साहित्यापासून बनणारे हे ओरिओचे मोदक आहेत. तर आज बाप्पा घरी आलेले आहेत, तुम्ही सुद्धा हे ओरिओचे मोदक प्रसादासाठी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि टेस्ट म्हणाल तर टेस्ट तर एक नंबर आहे, तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि कसे झालेत मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.